मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मला अजूनही स्पष्टपणे आठवत आहे की जेव्हा महाराष्ट्रात महायुतीचं सरकार स्थापन झालं, जे काही प्रचंड बहुमत घेऊन बी जे पी आली, त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा ऑफिशियली मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि त्यानंतर काही सिलेक्टिव्ह न्यूज चॅनल्सला त्यांनी इंटरव्ह्यू दिलेला होता. त्यात एक मराठी चॅनलसुद्धा सामील होता आणि त्यावर त्यांनी बोलताना म्हटलेलं होतं की ज्या ज्या लोकांनी मला मागच्या काही वर्षात धोका दिलाय, दगा दिलाय किंवा ज्या ज्या लोकांनी आमची सरकार सुरळीत चालू नये यासाठी अनेक कटकारस्थानं रचली, त्यांविरुद्ध योग्य ती कारवाई मी करणार आहे आणि एकालाही मी सोडणार नाही, प्रत्येकाचा हिशोब मी करणार, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं होतं. आता हे वक्तव्य जेव्हा मी ऐकलं त्यावर व्हिडिओही मी केलेला होता आणि त्यात म्हटलेलं होतं मी की ठीक आहे, देवेंद्र फडणवीस यांनी हे वक्तव्य केलं आहे, पण यावर काही सिरियसली ते राहणार नाहीत किंवा या लोकांवर कारवाई होणार नाही. कारण बी जे पीला कसं आहे की एक चांगुलपणाचा रोग आहे, जसं आपल्या पूर्वीच्या हिंदू राजांना होतं ना की मुस्लिम आक्रांता कितीही काहीही कटकारस्थानं रचो, पण आपण मात्र युद्धांच्या नियम नियमावरून हटणार नाही, आपण मरून जाऊ पण युद्धाचे नियम तोडणार नाही, अशा प्रकारचा एक निश्चय केलेले आमचे राजा मरून गेले. पूर्ण भारत त्यांच्यामुळं म्हणजे मुसलमानांनी जिंकून घेतला, पण त्यांनी काही युद्धांचे नियम तोडले नाहीत, त्याच्यामुळं त्याचे दूरगामी परिणाम आपल्याला सहन करावे लागले. तसंच काहीसं बी जे पीचा एक फंड आहे, कारण जेव्हा जेव्हा इतर राज्यांमध्ये काँग्रेसची सरकार येते किंवा दुसऱ्या पक्षांची सरकार येते तेव्हा ती सरकार मात्र सिलेक्टिव्ह पत्रकारांवर, सिलेक्टिव्ह काही आमदारांवर कारवाई करते, पण जेव्हा बी जे पीची सरकार येते तेव्हा ते लोक असं काहीच करत नाही आणि ते करणार नाहीत असा विश्वास त्या विरोधी पक्षांना जास्त असतो. म्हणून देवेंद्र फडणवीस सुद्धा असं काही करणार नाहीत ह्याची हमी होती, कारण मागचे अडीच वर्ष ते स्वतः गृहमंत्री होते, त्यांनी एकही फाईल खोलली नाही, त्यामुळं आता असं काही करतील असा विचार करणं सुद्धा मूर्खपणा होता. पण ज्या प्रकारे सरकार स्थापन झाली आणि त्यानंतर एक एक करून हळूहळू फाईल उघडल्या जात आहेत. सगळ्यात पहिलं तर दिशा सालियनचा केस कोर्टानं पब्लिक लिटिगेशन जी आहे ती ऐकण्यास मंजुरी दिली. त्यानंतर जे देवेंद्र फडणवीस यांना आघाडी सरकार असताना काही खोट्या केसेसमध्ये फसवण्याचा प्रयत्न केला आणि जो पेनड्राईव्ह त्यांनी पब्लिक केला होता ते सुद्धा त्याच्यावर एक एस आय टी त्यांनी बसवण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर वाटलं की देवेंद्र फडणवीस आपल्या शब्दांवर सिरियस आहेत, त्यांनी खरंच यावेळी प्रत्येकाला आपला हिशोब देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्याच संदर्भात म्हणजे अजून एक व्यक्ती आहे Manoj Jarange Patil, ज्यांनी की देवेंद्र फडणवीस यांना अनेकदा पर्सनली टार्गेट केलं आहे बऱ्याचदा, त्यांच्यावरही कारवाई करण्याचा एक प्रकारे निर्णय देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला दिसतोय. कारण कालच अशी बातमी आली आहे की आंतरवाली सराटीत जे काही जाळपोळ वगैरे झाली होती काही वर्षापूर्वी, तेव्हा त्यांच्यातील नऊ आरोपींना तडीपार केलं आहे काही जिल्ह्यांमधून. म्हणजे फक्त याच कारणामुळे नाही, त्यांच्यावर अनेक आरोपसुद्धा आहेत, वाळू चोरी आणि इतर आरोप आहेत. त्यातील नऊ व्यक्तींमधून एक व्यक्ती स्पेशल आहे, त्याचं नाव म्हणजे विलास खेडकर. आणि विलास खेडकर हे मनोज जरांगे पाटील यांचे मेहुणे आहेत. त्यांच्यावर एकूण चार गुन्हे दाखल झाले. त्यातला दोन हजार एकवीसमध्ये पहिला, जो की ट्रॅक्टरद्वारे अवैध वाळू वाहतूक केल्याप्रकरणी पहिला गुन्हा. दोन हजार तेवीसला एकूण तीन गुन्हे दाखल झाले. त्यातला पहिला जालन्यातील शहागड इथे बस जाळल्याप्रकरणी. दोन हजार तेवीसमध्ये गोदावरी नदीतून चार लाख एक्क्याऐंशी हजार रुपयांची शंभर ब्रास वाळू चोरल्याप्रकरणी. दोन हजार तेवीसला म्हणजे एंडला ती तिसरा केस पाथरवाला बुद्रुक येथे गोदावरीमधून कोणी केनीच्या साहाय्याने पाचशे ब्रास वाळू चोरी केल्याप्रकरणी चौथा गुन्हा त्यांच्यावर दाखल झालेला होता. आणि त्यावरच कारवाई करताना सरकारकडून त्यांना जा जालना, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या तीन जिल्ह्यांमधून तडीपारीची नोटीस बजावण्यात आली. आता त्यावर जरांगे पाटील यांनी रिॲक्शन देताना म्हटलं की एकीकडून सुरेश धस आणि देवेंद्र फडणवीस सांगतात की आम्ही मराठा आंदोलकांच्या केसेस मागे घेणार आहोत, त्यांच्यावर जे काही केसेस वगैरे झाले ते मागे घेऊ, आणि दुसरीकडे मराठा आंदोलकांना नोटीस दिल्या जात आहेत, तुमचा दुसरा काही विषय असेल तर आम्हाला त्याचं देणं घेणं नाही. पुढे ते म्हणतात की आमची भूमिका आमची जी भूमिका आहे ती कायम आहे, आमच्या सरळ स्वभावाचा फायदा तुम्ही उचलायचा नाही. तुम्ही आंतरवालीतील आंदोलकांना जर नोटीस देणार असाल, तुम्ही त्यांच्या पाठीमागे लागणार असाल तर फडणवीस साहेब मी तुम्हाला सोडणार नाही, अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य दिलं. पुढे एंडला ते म्हणाले की तुम्ही जर मराठ्यांना वेठीस धरायचं काम केलं तर तुमचा कार्यक्रम लावायला मला वेळ लागणार नाही. देवेंद्र फडणवीसांनी चूक आपली चूक सुधारवावी आणि त्यांनी दिलेल्या नोटीस मागे घ्याव्यात. आम्ही देवेंद्र फडणवीसला सन्मानाची वागणूक द्यायला तयार आहोत, नाहीतर पुढच्या काळात सन्मान हा शब्द त्यांनी डोक्यातून काढून द्यावा, काढून टाकावा, अशा प्रकारचं टोकाचं वक्तव्य त्यांनी म्हणजे जरांगे पाटील यांनी फडणवीसांवर केलं. आता याच्यावर रिॲक्शन देताना फडणवीस सहज होतं, त्यांनी तेच म्हटलं जे ते म्हणणार होते की कोणाचा मेहुणा आहे, कोणाचा नातेवाईक आहे हे पाहून आम्ही कारवाई करत नसतो. जर काही गुन्हे केले असतील तर त्याला अटक होत असते, म्हणजे गुन्हे जर केले असतील तर अटक होणार आणि त्यावर मग काही तुम्हाला वाटत असेल की चुकीची कारवाई झाली आहे तर कोर्टात जायला हरकत नाही, अशा प्रकारचं फॉर्मल जे स्टेटमेंट आहे ते देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे. आता जरांगे पाटील यांचं स्टेटमेंट ऐकून ना मला असं वाटतं की पाटील यांना थोडंसं मिसअंडरस्टँडिंग झाली आहे किंवा थोडा गैरसमज झाला आहे. त्यांनी जे म्हटलं की तुम्ही आम्हाला वचन दिलेलं होतं की तुम्ही केसेस मागे घ्याल, तर ते आंदोलनात सामील असलेल्या त्या आंदोलकांवरले जे केसेस आहेत ते मागे घेऊ अशा प्रकारचं आश्वासन सरकारनं दिलेलं होतं. पण फक्त आंदोलनात सामील झालेल्या त्या आंदोलकांवर, समजा ते आंदोलक जर इतर कोणत्या गुन्ह्यात सामील असतील, जसं वाळू चोरी करणं किंवा कोणाचं कोणासोबत मारहाण करण्याचे त्यांच्यावर आरोप असतील, कोणाची हत्या करण्याचा प्रयत्न करण्याचे आरोप त्यांच्यावर असतील, तर त्यांच्यावर मात्र कारवाई होणारच.
म्हणजे फॉर एक्झाम्पल समजा की एखादा मोठा गुन्हेगार उद्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनात जातोय आणि त्याच्यावर काही कारवाई झाली आणि त्याच्यावर अगोदरही कोणते मोठे गुन्हे जर असतील तर ह्याचा अर्थ हा नाही आहे की त्याच्यावरले सगळेच गुन्हे माफ होतील, एक सकटच त्याला सगळ्या गुन्ह्यांतून मुक्त केलं जाईल, ह्याचा अर्थ हा नव्हता. म्हणून मी म्हणतो की जरांगे पाटील यांना थोडीशी गैरसमज झाली असावी असं मला वाटतंय. आणि वरून कसं आहे की जे काही त्यांनी वक्तव्य अगोदर केलेली होती, जसं की फडणवीस तुझ्या घंट्या टाईट झाल्या ना आणि इतर काही काही वेगवेगळे आहेत तुम्हाला माहिती असतील, जे काही स्टेटमेंट केलेले होते त्याचेच हे दूरगामी परिणाम आहेत. त्यावेळीसुद्धा अनेक एक्सपर्ट्स म्हणत होते की डायरेक्टली असं एकावर वक्तव्य करणं, टोकाचं वक्तव्य करणं हे बरोबर नाही आहे. तुम्हाला ताजं उदाहरण द्यायचं म्हटलं तर अरविंद केजरीवालचं घ्या. इलेक्शन होण्याच्या अगोदर त्यांनी जे काही टोकाचे वक्तव्य केलेले होते, जसं की नरेंद्र मोदी या जन्मात तर आम्हाला किंवा आम आदमी पार्टीला दिल्लीत हरवू शकत नाहीत. इवन यमुना नदीमध्ये हरियाणा सरकार म्हणजे तिथे असलेल्या बी जे पी सरकारनं विष मिळवलंय, अशा प्रकारचे खोटे वक्तव्य आणि काय शिव्या वगैरे देण्याचं काम अरविंद केजरीवालनं जे केलं होतं ते त्याच्या आज अंगलट आलेलं आहे. आणि तसंच काहीसं जरांगे पाटील यांच्यावर आज होताना दिसतंय. कारण मित्रांनो कसं असतं की आंदोलन करणं हा तुमचा संविधानिक अधिकार आहे, पण एकाला त्याच्या फॅमिलीवर, त्याच्या पर्सनॅलिटीवर म्हणा किंवा त्याच्या जातीवर वक्तव्य करण्याचा अधिकार संविधानानं तुम्हाला दिलेला नाही. आणि जेव्हा याच्यावर कारवाई केली जाईल तेव्हा ते केसेस कोर्टात सुद्धा टिकतात आणि त्याच्या विरोधात तुम्ही कोणताही पुरावा किंवा एक प्रकारे तुमचं पोझिशन सॉलिड होत नाही आणि कोर्टाला तुमच्या विरोधात कारवाई करावी लागते. आणि तेच आज होताना दिसतंय. आणि तुम्ही म्हणजे हे कन्फर्म आहे की भविष्यात हे केवळ नऊ केसेस आहेत, अजूनही असे भविष्यात तुम्हाला उदाहरण दिसतील. कसं आहे की देवेंद्र फडणवीस हे उद्धव ठाकरेंसारखे मूर्ख नाही आहेत की डायरेक्टली गिरीश महाजन, देवेंद्र फडणवीस किंवा नारायण राणे यांना अटक करण्याचा प्रयत्न त्यांनी जसा केला होता तसं डायरेक्ट जरांगे पाटील यांच्यावर देवेंद्र फडणवीस कारवाई करणार नाहीत, बिलकुल करणार नाहीत. त्यांना माहिती आहे की जरांगे पाटील यांच्यावर जर कारवाई मी केली किंवा काहीही त्यांना अटक करण्याचा प्रयत्न जरी केला तर महाराष्ट्रात म्हणजे एक प्रकारे दंगे किंवा त्यांची सरकारवर एक प्रकारे डेंजरस सिच्युएशन पैदा होऊ शकते आणि असे मूर्खपणा देवेंद्र फडणवीस करणार नाहीत. पण जरांगे पाटील यांना दाबायचं सुद्धा आहे. मग त्यांच्या जवळचे जे व्यक्ती आहेत, जसे त्यांचे मेहुणे झाले आणि त्यांच्या जवळ जे बसतात त्यांच्यावर कारवाई करण्याचं काम हे बी जे पीची सरकार हे करणारच होती. मागच्या अडीच वर्षातच झालं असतं, पण सरकार ही एक प्रकारे जे थोडंसं बहुमत घेऊन किंवा ती सरकार परत निवडून येणार का अशा प्रकारची हमी नव्हती, त्यामुळं ती कारवाई त्यांनी केली नव्हती. आणि एक प्रकारे आपली पोझिशन पहिला स्ट्रॉंग करू, परत एकदा सरकार निवडून आणू, मग हे सगळं करता येईल, हे देवेंद्र फडणवीस यांना पूर्णपणे आणि चांगल्या प्रकारे माहिती होतं. आणि हेच आपल्याला आज होताना दिसतंय. म्हणून पहिले सुद्धा मी म्हणत होतो की पूर्णपणे ऑफिशियली लँग्वेज वापरून म्हणजे चांगली भाषा वापरून सुद्धा आपली मागणी ठेवता आली असती.
केवळ शिव्या शाप देऊन जातीवर त्याला टार्गेट करून ते आपल्याला पुढे पेलवणार नाही. जेव्हा तो व्यक्ती पुन्हा एकदा गृहमंत्री आणि मुख्यमंत्री होऊन येईल तेव्हा तो सुद्धा तुम्हाला पर्सनली टार्गेट करेल आणि तेव्हा तुम्ही टिकू शकता का? आणि आज आपल्याला हे सहजपणे होताना दिसतंय, जे की अनेक लोकांनी भविष्यवाणी केलेली होती. आज पुन्हा एकदा गृहमंत्री आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis आहेत आणि पहिलेपेक्षा, आणि मी तर म्हणतोय की अनेक दशकांच्या दशकांपेक्षा प्रचंड बहुमत घेऊन आणि स्ट्रॉंग सरकारमध्ये गृहमंत्री असलेले Devendra Fadnavis हे आता खुल्यापणानं कोणावरही कोणतीही कारवाई करू शकतात, कारण जनतेनं त्या-, त्यांना इतकं बहुमत दिलेलं आहे, त्यांची सरकार कोणीही त्यांना सोडून गेलं तरीही पडण्याची शक्यता नाही. पुढची पाच वर्ष हे तेच या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असणार आहेत. त्यामुळे ॲटलिस्ट पुढचे पाच वर्ष किंवा पुढचे जे काही आंदोलन तुम्ही करणार आहात त्यात तरी सावध भूमिका मांडा आणि टोकाचे वक्तव्य देण्यापासून वाचवा स्वतःला, नाहीतर हे अशा कारवाया अजून आपल्याला होताना दिसतील. असंच मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.